कर्माने, अशुद्ध कर्माने त्याचं रूपांतर शुद्ध कर्मामध्ये कसं करता येईल, त्याचं एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगतो की एकदा जावई बापू असतात, ते प्रथम दिवाळी सणाला आपल्या सासूबाईला जातात आणि सासूबाईचा आवडता जावई असतो आणि त्या जावयाला तूप फार आवडत असतो. सासूबाई 2-3 महिन्या अगोदरच तुपाचा संग्रह करून ठेवते एक डबा भरून, की जावई बापू आल्यानंतर तूप त्या ठिकाणी कमी पडायला. जावई बापू येतात आणि सारखा तुपाचा आग्रह करतो. आणि पहिल्या पहिल्यांदा सासूबाई सुद्धा जावयाला खूप मान असतो. 2 दिवस अतिरेक तूप खाल्लं असतं, चहामध्ये सुद्धा तूप टाकून घ्यायचं. आणि मग 2 दिवसात काय झालं, जावई बापूचं पोट बिघडलं. मग जावई बापू म्हणतात, उद्या पाडव्याचा दिवस आहे, मी आता काही जेवण करणार नाही, एक दिवस लंघन करतो. परंतु ते काय म्हणतात सासू सासरे सर्व नातेवाईक, अहो तुम्ही जर जेवणार नाही तर आम्हाला कसं चालणार? तर त्यांना मनात माहिती असतं की जावई बापू जर जेवणार नाही तर ही सासूबाई स्वयंपाकच करणार नाही, म्हणजे आपण उपाशी राहू नये यासाठी त्यांचं दुःख असतं ते खरं. मग सासरे बुवा काय करतात, त्यांना वैद्याकडे घेऊन जातात. वैद्य ओळखीचे असतात. वैद्याकडे नेल्यानंतर वैद्य जावई बुवाची नाडी पाहतात. अहो जावई बापू, तुमचं पोट नाही बिघडलं म्हणे, तुमचं डोकं बिघडलंय म्हणे. जावई बापू म्हणतो, मला पोटाचा त्रास होतोय, तुम्ही असं कसं काय? अरे नाही हो म्हणे, तुमचं पोट नाही बिघडलं, डोकं बिघडलंय, कारण फुकट मिळतं म्हणून एवढं तूप कोणी खातं का म्हणे. तो केविलवाना होतो, तो म्हणतो असं काही करू नका, लवकर मला औषध द्या, त्रास होतो आहे. मग शेवटी ते वैद्य काय करतात, एक आयुर्वेदिक औषधाची पुडी काढतात आणि त्यांच्या हातात देतात, ही पुडी घ्या आणि मग तुम्हाला बरं वाटेल, तुम्ही चांगलं जेवण सुद्धा करू शकाल. ते जायला लागतात तोपर्यंत वैद्यबा त्यांना म्हणतो, अरे थांबा थांबा, ते आयुर्वेदिक औषध आहे, हे घ्यायचं कसं ते सांगायचं राहून गेलं म्हणे तुम्हाला, त्याला काही पथ्य पाणी असतात म्हणे, ते व्यवस्थित घ्या म्हणजे सांगा म्हणे. म्हणजे घरी गेले की एक वाटीभर चांगलं गावरानी तूप घ्या. जावई बापू डोक्याला हात लावतो, तो काय म्हणतो, वैद्यबा आता तुमचं डोकं बिघडलं म्हणे, ज्या तुपाने माझी तब्येत बिघडली त्याच तुपाचा उपयोग करायला सांगता म्हणे, असं करू नका, ऐका म्हणे माझं, घरी जा, वाटीभर गावरानी तूप घ्या, त्यामध्ये मी दिलेली ही जी पुडी आहे ती मिसळा आणि ते घ्या, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. दृष्टांत संपला. मग जसं तुपानेच पोट बिघडलं होतं आणि तुपाचाच उपयोग करून ते बरं करण्यासाठी वापरलं, तसं ज्या कर्माने आपलं अंतःकरण अशुद्ध झालं असेल तर तेच कर्म जर भगवान श्रीकृष्ण सांगतात की कर्मयोगाची औषधाची पुडी जर आपण टाकून केलं तर ते कर्म सुद्धा शुद्ध झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून तृप्ती झाली या जैशी, साधने सरती आपैसी, देखे आत्मतुष्टी तैसे कर्मे नाही. भोजनाची तृप्ती झाल्यावर स्वयंपाकाची साधने आपोआप संपतात. त्याप्रमाणे आत्मानंद प्राप्त झाल्यावर कर्माची बंधने त्या ठिकाणी आपोआप तुटत असतात. अशा प्रकारे या कर्माची विषयी आपण थोडक्यात या ठिकाणी चर्चा केली. नंतर आता आपण देवाला आपण काय अर्पण करू शकतो? जर आपण आपला विचार केला स्वतःचा, तर आपल्या कुटुंबामध्ये आपल्याला काय हवं असतं? प्रत्येकाकडून प्रेम हवं असतं. पती पत्नी असेल तर या दोघांना एकमेकांकडून प्रेमाची आवश्यकता असते. आई वडील असेल तर मुलाकडून प्रेमाची आवश्यकता, मित्र असतील तर प्रेमाची आवश्यकता, समाजाकडून. प्रत्येकाला तुम्ही पैसे देऊ नका, पण दोन चार चांगले शब्द गोड बोला, प्रेमाने बोला, की माणसं आपलीशी होतात. म्हणून या जगात आपण सर्व प्रेमाची भुकेली आहोत, पैशाची नाही, संपत्तीची नाही. आणि या प्रेमासाठी इथे जमलेलो आहोत की नाही? इथे काही कोणी एकमेकाचे नातेवाईक नाही, पत्र पाठवलं नाही, फक्त सर एक संदेश देतात व्हॉट्सअपवर की या रविवारी, आणि आपण त्या ठिकाणी येत असतो. म्हणून आपल्याला जशी प्रेमाची गरज आहे तशी भगवंताला सुद्धा कशाची गरज आहे? देव हा भावाचा भुकेला आहे. आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. म्हणून आपल्याला देवाला जर काही अर्पण करायचं असेल तर प्रेम भाव अर्पण केला पाहिजे. परंतु मनी नाही भाव आणि देवा मला भाव अशी समाजाची अवस्था झालेली आहे. देह देवळात आणि चित्त खेटरात असेल तर आपल्याला मोक्षप्राप्ती होणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, सासूसाठी रडे सुना अंतरीचा भाव भिन्न. एखाद्या सुने सासूसाठी जर सून रडत असतील, एकदा अशी सासू मयत झाली होती आणि तिची सून फार मोठ्या मोठ्याने रडत होती, तिच्या कमरेला मिठी मारून मारून रडत होती, आता माझं कसं होईल. आणि या जमलेले लोक पाहत होते, त्यांना मनात समाधान वाटायचे, काय प्रेम आहे सासू आणि सुनेचं. वास्तविक उभ्या जन्मामध्ये त्यांच्यातून विस्तव पण गेला नव्हता, इतके वैरी होते एकमेकांचे. तर तिची जवळची मैत्रीण येते त्या ठिकाणी, ती मैत्रीण आल्यानंतर तिच्या जवळ जाते, तिला माहीत राहते ही सगळं ढोंग करते म्हणून. तिच्या जवळ जाते, म्हणजे काय नाटक करते म्हणे, हळू आवाजात बोलते, काय नाटक करते म्हणे एवढं रडण्याचं, इतकं काय प्रेम उतरू आलं म्हणे तुला. ती तिला जवळ म्हणते, मी सांगते तुला, कोणाला सांगू नको, तुम्ही सुद्धा कोणाला सांगू नका, मी रडण्याचं काय कारण आहे म्हणे, कमरेला मिठी मारून रडण्याचं काय कारण आहे म्हणे, केव्हाची कपाटाची चाबी शोधते म्हणे, मी सापडत नाही म्हणे, दुसरं काय कारण आहे म्हणे. अशा रीतीने अंतरीचा भाव भिन्न असेल तर त्या ठिकाणी ते कर्म योग्य होणार नाही, ते कर्तव्य होणार नाही. आपण देवाला फुल वाहतो आणि मोठ्या अभिमानाने सांगतो की देवाला आम्ही फुल वाहिलं, माल्यार्पण केलं, ते फुल.